सर, माझा एक प्रश्न आहे, चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ आणि चालू भविष्यकाळ कसा ओळखावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलाने प्रश्न केला की सर चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ, चालू भविष्यकाळ कसा लक्षात ठेवावा? आता लक्षात घ्या, सर्व ठिकाणी क्रियापद तुम्हाला सारखंच दिसणार आहे. काय? मैना पेपर फाडतो, फाडत, मैना पेपर फाडत, मैना पेपर फाडत. चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ, चालू भविष्यकाळ यामध्ये फक्त क्रियापद तुम्हाला शेवटचं सहाय्यकारी क्रियापद जे आहे ते बदल बदललेलं दिसणार आहे. मैना पेपर फाडत आहे, फाडत आहे, वाचत आहे, काढत आहे, सोडत आहे, चालू वर्तमान काळ आहे. फाडत होती, काढत होती, चालत होती, पळत होती, रडत होती, हसत होती, काय फक्त होती. चालू भूतकाळ. फाडत असेल, काढत असेल, सोडत असेल, मारत असेल, हसत असेल, रडत असेल.